मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील आजपर्यंतचा सर्वात पॉवरफुल पक्षप्रवेश होणार आहे. महाराष्ट्रातील पाच बडे नेते एकाच वेळी एकाच पक्षात प्रवेश करणार आहेत. अजित पवारांच्या पक्षात हा पक्षप्रवेश होणार आहे. यामुळे जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकरांना बसणार चेकमेट होणार आहे. सांगली जिल्ह्यातलं राजकारण आता बदलणार आहे. जिल्ह्यातील पाच दिग्गज नेत्यांनी आपला पक्ष सोडून राष्ट्रवादी अजित पवारांचे घड्याळ बांधले आहे. यामध्ये चार माजी आमदारांसह एक जिल्हा परिषदेच्या माजी सभापतीसह अनेकांचा समावेश आहे. त्यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार अजितराव घोरपडे, शिराळाचे माजी आमदार शिवाजीराव नाईक, राजेंद्र देशमुख यांच्यासह जतचे माजी सभापती रवी पाटील यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश पार पडला आहे. या प्रवेशानंतर प जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनानंतर विभाजनानंतर सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद फारशी नव्हती. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा जिल्ह्यावर प्राबल्य राहिलं. याच जिल्ह्यात विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख, अजितराव घोरपडे आणि शिवाजीराव शिवाजीराव नाईक या चारही नेत्यांचं आपल्या तालुक्यात मोठे प्राबल्य आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर आर आर पाटील आणि जयंत पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस याच नेत्यामुळे भक्कम झाली होती. मात्र कालांतराने वेगवेगळ्या मुद्द्यांवरून या नेत्यांनी राष्ट्रवादीला रामराम केला होता. विलासराव जगताप यांनी भाजपाला रामराम करत लोकसभा आणि विधानसभा निवडणूक भाजपा विरोधात काम केलं. तर माजी मंत्री अजित घोरपडे यांनी विधानसभेला अजित पवारांच्या गटाच्या संजय काका पाटलांना साथ दिली. तर शिराळचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक पक्षासोबत राहिले होते. तर आटपाडीचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी शरद पवार गटात दा दाखल होऊन अपक्ष म्हणून बंडखोरी करत निवडणूक लढवली होती. तर भाजपातून बंडखोरी करत रवी पाटील यांनी भाजपाचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र आता या पाचही नेत्यांनी सत्तेतल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षात जाण्याचा मार्ग निवडला. मात्र या नेत्यांच्या जाण्याने राष्ट्रवादी शरद पवार गटाला कोणताच फरक पडणार नाही, असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.